नमस्कार, मी सतीश कडचे. मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ टाकत आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर कामं हे चालू होते, त्यामुळे मला वेळच मिळालेला नव्हता, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. तर बघा, pavitraportalshikshakbharti संदर्भामध्ये अपडेट्स असे आहेत की ही जी भरती प्रक्रिया आहे ही चालू झालेली आहे. जाहिराती ह्या अपलोड होण्याचं काम हे पोर्टलवरती सुरू झालेलं आहे. काही विद्यार्थ्यांच्या लॉग इनला या जाहिराती येत आहेत किंवा त्यांना लॉग इन झाल्यानंतर सेल्फ सर्टिफायचा ऑप्शन हा मिळत आहे. काही जे अभियोग्यताधारक आहेत त्यांना लॉग इन उपलब्ध होत आहे. कृपा करून लॉग इन तुम्ही करू नका. तांत्रिक काही ज्या अडचणी असतील त्या सॉल्व्ह करण्याचं काम या पोर्टलवरती चालू झालेलं आहे. आणि या नवीन वर्षामध्ये आपल्याला जी शिक्षक भरती आहे ही पदभरती नक्कीच बघायला मिळेल. 10% पदभरतीमधील पदे ही कपात झालेली आहे, म्हणजे 70% पदभरती होणार आहे. नेमकं काय झालं, याच्या आंतरजिल्हा बदलीचा जो मुद्दा होता तो त्या शिक्षकामुळे जिल्हा बदलीमुळे ह्या ज्या काय होत्या समस्या होत्या त्या आणखीनच वाढलेल्या होत्या, त्यामुळे भरती प्रक्रिया ही लांबणीवर पडत चालली होती. आता जवळजवळ फेब्रुवारी जवळ एक वर्ष मित्रांनो, एक वर्ष होण्यास झालेलं आहे, जानेवारी आणि फेब्रुवारी. म्हणजे ह्या सरकारला कुठलीही चिंता आतापर्यंत नव्हती, परंतु बहुतेक सारे आंदोलनं झाल्यामुळे, विद्यार्थ्यांनी पाठपुरावा केल्यामुळे ही भरती प्रक्रिया ही चालू होत आहे. जाहिराती अपलोड होत आहेत. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला जाहिराती या बघायला मिळू शकतात. थांबूया तिथे. शुभरात्री सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो आणि या नवीन वर्षामध्ये नोकरी तुमच्या हाती लागो ही सदिच्छा या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतो. थांबूया तिथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.